हो, पैलवानांच्या कुस्त्या.
खाली बाजूला कसं मेळ बसणार परत या पैलवानाच्या? ही म्हणतात कुस्त्या बी झाली
तुम्ही काय, तुम्ही कुस्ती पुकार, ही चालू चालू असलेली कुस्ती अवधूत मदने.
अवधूत मदने विरुद्ध बाहुबली यादव अशी कुस्ती आतमध्ये चालू झाली. 50 नंबरची कुस्ती. जयदीप पठारे विरुद्ध वीर लष्करी आतमध्ये या. 51 नंबरची कुस्ती लागते, आतमध्ये या.
तिकडे त्यांच्याकडे नंबर आहेत सगळे.
हो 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 हो. आतमध्ये काय चाललंय हे कळालं पाहिजे सगळ्यांना, नाहीतर तुम्ही म्हणायचे पैलवानाच्या कुस्त्या बरोबर खुना करा, पाकिट दुसऱ्याला चालले ती, आणि हलगी एकीकडे वाजायची, पैलवान तिसरीच उठायची, तिसरीच पाकिट घेऊन जायचं कोणीतरी.
ते हो म्हणले का बंद करायचं.
असा घोटाळा व्हायला नको. सगळ्या पंचमंडळी माझे सूचना आहे, आपापलं काम सगळ्यांनी चोखपणे बघा. फार सुंदर सुंदर नियोजन केलेलं आहे आखाड्याचं. आणि बाहुबली यादव विरुद्ध अवधूत मदने अशी कुस्ती आतमध्ये चालू आहे. दोघांच्या जरा तब्येती बघा, आखीव रेखीव बांध्याची मुलं, दोघांकड पाहिलं की कळतं दोन्ही मुलं लाल मातीमध्ये घाम गाळत असतात. या वयामध्ये एवढं राबायचं, कष्ट करायचं सोपं नाही.
कुठलं आहे माझं? कुठलं आहे तो?
आणि निलेश मदने यांचा पुतण्या यश अवधूत मदने आखाड्यावरती लढतोय.
मिस्टेक होईल.
मिस्टेक पण झालं नाही पाहिजे. कुठला पैलवान कुठला आतमध्ये आलाय, कुठला गेलाय. शंभू जाधव कुस्ती झालेली का ती? अरविंद जाधव विरुद्ध पैलवान ओम थोरात आतिया.
पुन्हा करा तुम्ही सगळे.
हे पुकारा परत पंच. जयदीप पठारे
जयदीप पठारे विरुद्ध वीर लष्करी आतमध्ये या. आता पुकार द्यायला लावू नका. पैलवानाने वेळेत आलं पाहिजे. पैलवानाचं नाव घेतल्याने पैलवान मोठा होत नसतो. लोकांनी म्हणलं पाहिजे पैलवान मोठा झाला. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अवधूत मदने विजय झाला.
याला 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 गोल्डन पाकिट, याला गोल्डन, याला गोल्डन.
50 नंबर अवधूत मदने विजय झाले. जर त्या लेकरासाठी जमलं तर टाळ्या करा, करा की टाळ्या.
घ्या खेळून पाचच्या.